नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण कापूस पीक या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना 10 क्विंटलपासून ते 20 क्विंटलपर्यंत, 30 क्विंटलपर्यंत उत्पादन हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये कसं मिळेल त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. कारण आपण पारंपरिक पद्धतीने आजपर्यंत कापूस लागवड करत आहोत, कारण खर्च आपला इतका अमाप आहे की आपल्याला परवडण्याचं झालं आहे. कारण शेतमालाला भाव कमी असतो आणि आपला शेतामध्ये केलेला खर्च हा अधिक असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्व जर सर्व माहिती जर आपल्याला कापूस पिकाची राहिली तर आपल्याला उत्पादन किती हातात येऊ शकते त्यासंबंधी देखील आपण त्याचा आकडा हा ठरवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण लागवड करण्यापूर्वी आपण ज्या कापसाच्या जाती निवडतो त्या देखील चांगल्या जाती निवडल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या कापूस उत्पादनामध्ये कुठंतरी आपला फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडी संदर्भामध्ये आता आपण लागवड कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे, अमृत पॅटर्ननुसार जर लागवड केली तर शेतकरी मित्रांनो आपल्याला निश्चित हा 5 ते 10 क्विंटलचा फरक हा दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 4-6-1 हे अमृत पॅटर्नची एक पद्धत आहे, 5-7-1 एक आहे आणि 3-6-1 म्हणजे कोरडवाहूसाठी 4-6-1 हे आहे आणि ओलितासाठी 5-7-1 आणि 3-6-1 हे म्हणजे ज्या शेतकरी प्रथम लागवड करतात, ज्यांची इच्छा होत नाही लागवड करण्याची, म्हणजे त्या शेतकऱ्यांनी प्रथम जर लागवड करूची इच्छिता तर त्यांना 3-6-1 म्हणजे कमी अंतर आहे, पण ते देखील त्यामध्ये देखील उत्पादन हे बऱ्यापैकी येते. तर शेतकरी मित्रांनो, 4-6-1 किंवा 5-7-1 जर लागवड केली तर त्यामध्ये 20 क्विंटलच्या समोर हे उत्पादन मिळते. तर ते कसं मिळते शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यापासून त्यामध्ये कोणतीही जातीचे जर कापूस लागवड केला त्याच्यानंतर खताचे नियोजन असं आहे शेतकरी मित्रांनो अमृत पॅटर्ननुसार की आपण 30 दिवसापर्यंत खत हे कोणत्याच पिकाला म्हणजे कापूस पिकाला देत नाही. 30 दिवस झाल्यानंतर त्याला पहिला डोस हा खताचा दिला जातो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो 12-12 दिवसाच्या अंतरानं खताचे डोस हे दिले जातात, त्यामध्ये बदल देखील हा केला जातो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रोगाचा किडीचा प्रादुर्भाव बघून त्यामध्ये फवारणीचा देखील हे नियोजन केलं जाते. तर स्वस्त स्वस्त फवारणी व खताचं नियोजन योग्य असल्यानं खर्च हा आपला कमी होतो. आणि जर न या जे आपले तास जर 4-6-1 असेल तर आपल्याला खत आणि याचा निंदणीचा खर्च देखील आपल्या शेतकऱ्यांना कमी होतो. या पद्धतीमध्ये कसं झाडांना पुरेपूर जर प्रकाश दिवसभर मिळत असल्याने पातळगड होत नाही. पातेगळ न झाल्यामुळे बोंडांची संख्या अधिक असते व बोंडांची संख्या अधिक असल्यामुळे आपलं बोंड हे टपोरे 5 ते 6 ग्रॅमचं बोंड हे तयार होतं. 5 ते 6 ग्रॅमचं बोंड हे तयार झाल्यानंतर त्याचा कापसाचा परिणाम उत्पादन हे भरपूर प्रमाणात आपल्याला भेटतं. यानुसार संपूर्ण जर नियोजन जर केलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 20 क्विंटलच्या समोर हे उत्पादन शेवटपर्यंत मिळतं. म्हणजे पहिल्या वर्षी जर आपण संपूर्ण जर तारकाठीने वगैरे बांधून जर त्या संबंधित संपूर्ण नियोजन जर कटिबद्ध जर केलं तर आपल्याला 30 क्विंटलच्या पलीकडे उत्पादन सहज मिळू शकतं अमृत पॅटर्ननुसार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ जर आवडल्यास आपण शेअर करावा व नवीन असल्यास सबस्क्राईब करा.